देह तव असे भोगाचे अधीन, याचे सुख क्षीण क्षण भंगूर. अविनाश जोडी देवा पायी भाव, कल्याणाचा ठाव सकळही. क्षणभंगुर हा येथील पसारा, आलिया करा घेनासे. विठ्ठल. वैकुंठवासी भगवान मामा दांडे मानवी शरीराला आले, नरदेहाला आले, सुख सोडलं, क्षण सोडला, भंगूर असणार नाश पावणार शरीर जोडलं आणि आज मामांनी अविनाश पदाची प्राप्ती करून घेतली. मी मगाशी बोललो ना, साधला हा पर्वकाळ, गेला अंतरीचा मळ. देह ठेवायला बी तिथी लागते अविनाश महाराज, देह ठेवायला तिथी लागते. आपण कधी बी मरतो आणि कुठे बी मरतो, पण संत तिथी वार पाहूनच देह ठेवतात. गणेश चतुर्थी, संकष्ट चतुर्थी आहे. मामांनी आज साधला पर्व काळ. तीन मुलं आहेत, एक मुलगी आहे दादा. मी मगाशीच बोललो, देह साधला त्यांनी, नश्वर देहाला सोडले आणि भगवंत प्राप्तीसाठी आज पंढरीश पांडुरंग रायाच्या दरबारात आहेत. प्रभूचरणी प्रार्थना करतो. हे.